लका हे स्वामींनी लग्न केलं का काय? गळ्यात काय ती बाशिंग हा दिसतंय ती गळ्यात हारण हिन, हा काय भानगड आहे? आणि मग ह्यानी लग्न केलं तर बायको कुठे आहे? काय रे, हा काय प्रकार आहे इथं माझ्यासमोर का असा उभा आहे? हा काय काम आहे?
आला का बाळू दादा, आला का तुला देवाने डोळं दिलेत ना? हा आला का, मी तुला तेच सांगाय आलोय. तुला आहे ना 2-4 फोन केलं होतं, माझ्या लग्नाला ये लग्नाला ये, मंदिरामध्ये अर्जंट लग्न करावं लागलं ना मला. हा आता तू तर मला सांगितलं होतं पहिलंच, लका स्वामा नोकरी कर नीट, नाही तर तुला कोणी पोरगी देणार नाही, तुझा कलर असा काळा आहे म्हणल्यावर. बोलला होता का नाही तू? मग मी मनावर घेतलं, म्हणलं नाही लका बरोबर आहे बरं का, बाळू दादा बरोबर बोलतोय, म्हणलं मला पोरगी देणार नाही कोणी. आणि काय माहितीये का, भेटली एक पोरगी. मग काय माहितीये का, तिच्या नवऱ्याने काय केलंय, ती नवरा तिचा काळजीच घेत नाही, त्यामुळे ती नवऱ्यापाशी राहत नाही, म्हणून तिच्यासोबतच लग्न केलं मी. पोरगी दिसायला सुंदर आहे, स्वभावाने लय भारी पोरगी आहे, म्हणून आपलं लग्न करून आणलं. हा आणि तेवढ्यात तू मला इथे दिसला, काय करतो इकडं बाहेर बॅग बिग घेऊन सनी? हा कुठं चाललाय?
आला का काय बोलतोय तू? आणि तुला काय करायचंय? मी कुठं का जाईना? हा हे बघ, मी कुठं जायचं आणि कुठं बॅग घेऊन चाललोय हे काय तुला काय चौकशी करायची काय गरज नाही. पण मला एवढं विचारायचंय, कुठं पोरगी कुठं भेटली तुला? हा अच्छा, हा हा हा, म्हणजे तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिलंय म्हण की. ती नवऱ्याने सोडून दिलेली बाई, त्या बाईसोबत लग्न केलंय, तुला पोरगी काय भेटलीच नाही म्हणायचं. वाटलंच मला, मला वाटलंच र, तू तुझ्या आईचं म्हणजे ताराबाईचं नाक घालवणार म्हणजे घालवणार, इज्जत घालवली का नाही? हा आला का त्या ताराबाईला गावात माणसं ओळखते, बिचारीने किती हाल काढलं ते, आणि तू शेवटी लग्न झालेली बाई घरात आणलीच का? आला का काय आला का, तुला लाज पाहिजे लाज. आणि तसं पण बरोबर आहे, जाऊ दे, केलं ना लग्न, तसं तुला आहे ना कोणी पोरगी दिली पण नसती, बरं झालं केलं लग्न. हा कुठे गेली मग? हा म्हणजे तुझी बायको म्हणजे वहिनी र, माझी वहिनी कुठे गेली मग? हा बघू दे किती सुंदर आणि कसं काय तुला एवढं पसंत केलंय, मला तर बघायला भेटेल का नाही मग? हा
बाळू दादा, आता माझ्या गरीबाला कोण देणार पोरगी सांग ना? भेटली आपली चांगली आहे, हा तू टेन्शन घेऊ नको. नाही नाही, म्हणजे कसं आहे माहिती आहे का बाळू दादा, मला असं कळालंय, उडत उडत माझ्या कानावर आलंय की तू तुझ्या आईसोबत भांडणं केली आणि तू रुसून चाललाय. हा नाही, तू मला माझी लाज काढतोय, माझी लायकी काढतोय ना तू. तुझी लायकी काय आहे सांग ना. हा तुझी लायकी काय आहे? 2 लग्न झाली, एक तरी बायको टिकली का तुझ्यापाशी? आणि दुसऱ्यांच्या सोबत दुसरी लग्न करायला लागली, त्यांचा संसार उद्ध्वस्त करतो, त्यांची लग्न मोडतो तू. हा तुझी काय लायकी सांग ना. अरे लग्नाचं दुसऱ्याचं जाऊ दे र, तू तुझ्या आईचं नीट झाला नाहीये, तू आईला नीट बोलत नाही, आईला नीट सांभाळत नाही म्हणल्यानंतर आईच्या बोलण्यावरनं तू घर सोडून जातोय आईचा अपमान करून, म्हणजे तू किती किती खालच्या थराला गेला या. हा आला का लागा, तू तू बघ ना काय आहे ती, जाऊ दे काय हरकत नाही. हा तुला जायचं असेल, उशीर होत असेल ना, हा जा जा तिकडं जा, तुला कुठं जायचंय तिकडं. माझं तर लग्न झालंय आता, मी लय खुश आहे. अच्छा तुला वहिनीला भेटायचंय का तुझ्या, म्हणजे माझ्या बायकोला भेटायचंय का? येते येते, मंदिरात गेली, येतीच आहे. तुला जर उशीर नसेल होत ना, माझ्या बायकोला बघून जायचं असेल तर थांब मग 5 मिनिटं.
<laughs> आला का स्वामी, हा तुला लय चांगला समजत होतो आणि तू का तू माझी लायकी काढतोय. आला का तुझी लायकी बघून तुझं ती जे चेहरा आहे ना चेहरा, ते आरशात बघ जरा. हा आला का तू कुठल्या पोरीसोबत लग्न केलं आणि कुठल्या बाईने तुला पसंत केलं काय माहीत का, तिचं नशीबच फुटलं म्हणावं लागेल. पण काय हरकत नाही, हा शेवटी तुझं नशीब उजाळलं ना.
बाळू दादा, हे जे तू हसतोय का नाही, हा ही तुझा चेहरा मला म्हणतोय का नाही, मला म्हणतोय तू आरशात चेहरा बघ. आता ही तुझा चेहरा हसरा आहे ना, मला असं वाटतंय तू हसरा चेहरा ठेव, कारण माझी बायको एवढी सुंदर आहे का नाही, तुझा चेहऱ्याचा रंगच उडणार आहे. हा बघायचंय का तुला? येतीच आहे, थांब जरा.
<laughs> आईला का काय लोक जगात असतात राव. हा ह्याच्यासोबत लग्न करणारी आणि ती बाई सुंदर. आला का काय का, हा का स्वतःचा चेहरा आरशात बघ आणि मी असंच हसत राहणार आहे, कळलं का? आणि मी माझ्या आईला सांभाळायचं न सांभाळायचं हे तू नको शिकू. हा तुझ्या आईला सांग म्हणाव, दुसऱ्यांच्या घरात जाऊन सनी अशा चुगल्या चाड्या हे करत जाऊ नको म्हणाव. हा <laughs> आईला का काय सोमा, चांगले चांगले. हा टिकव, माझ्या बायका जरी नसेल मला टिकवता आल्या ना, तुझी बायको टिकव बरं का. <laughs> निघतो मी निघतो. हा खरं काय गरज नाही, किती तुझी बायको सुंदर असणार आहे माहित आहे मला, तुझ्या चेहऱ्यावरूनच. तुझ्यासारखीच असायची आणि तुझ्यापेक्षा अजून पत्तर असायची. <laughs>
चांगले चांगले. पण बाळू दादा, एक मात्र मला नक्की गोष्ट कळाली, तुला लय चांगला समजत होतो बरं का मी भावा. म्हणला का ती आहे ना तनय वहिनी पण तुझ्यापासून लांब गेली आणि ती शालिनी म्हणणारी पण तुझ्यासोबत सोडचिट्टी घेऊन सनी दुसरं लग्न करून एकदम खुश आहे ती. आत्ता कळालं तू तुझी दोन लग्न का नाही टिकली म्हणून. अरे तुझी अवकातच ती आहे तर काय टिकणार आहे? तू 10 लग्न जरी केली ना तरी तुला लग्न एक सुद्धा लग्न टिकणार नाही आणि आता तुला कोणी पोरगी पण देणार नाही. हा असाच फिर.
अय मूर्खा, लय शहाणपणा करतो काय? हा तुला काय वाटलं, तू ऑफिसमध्ये चांगली चुंगली कपडे घालून सनी पुरी पटवीत असशील, बाया पटवीत असशील म्हणून तुला त्यातलीच पोरगी एखादी चांगली भेटली किंवा चांगली ही भेटली तुला असं वाटतं का? हा हे बघ, तुझं कारस्थान जर सांगितलं ना तुझ्या बायकोला तर एका एका क्षणात आहे ना ती तुला सोडून जाईल बघ. हा त्यामुळे ना तू आहे ना, मी लय भारी आहे, मी चांगला माणूस आहे, तुझं लग्न मोडत नाही. हा नाही बोलव ना, तुझी ज्या बाईसोबत लग्न केलंय ना तिला बोलव ना. एवढं काही मंदिरात पाया पडाय गेले का? ठीक आहे थांबतो मी आणि तुझ्याविषयी सांगतो. तू आहे ना, तू माझी बायको होती ना शालिनी, तिच्यासोबतच तू आहे ना प्रेमाचं नाटक केलं, तिला फसवलं, तू किती पुरींला बायांना फसवलंय ना ही सांगतो. बघ तुझ्या आत्ताच्या आता लग्न मोडलं तर नाही बघ, लग्न केलंय ना त्या बाईसोबत, ती पण तुला तुला सोडून एका क्षणात जाती बघ. हा तुला काय वाटलं रे? आला का तू किती नालायक माणूस आहे, तू मला घे ना विचारून आणि मला मला बोलतो का तू? हा मी नालायक आहे का? अरे मी नालायक नाही, मी लय चांगला आहे.
चालेल ना बाळू दादा, मी ज्या बाईसोबत मुलीसोबत जे काही लग्न केलंय ना ती जर मला सोडून गेली तर तुला आहे ना म्हणीन ती बक्षीस. तू म्हणीन ती अक्षरशः मी करणार. हा तू जर म्हणला का नाही सोमा तू इथनं पुढं लग्न नाही करायचं, सोमा तू असं नाही करायचं, हा तू उठ म्हणलं की उठणार मी, तू बस म्हणलं की बसणार मी, सगळं मी तुझा गुलामच होणार. हा पण मी जे आता जे लग्न केलंय ना तू तिला काय पण सांग, काय पण बघू ती मला सोडून जाते का. लय प्रेम करते माझ्यावर.
आईला स्वामी आला का? स्वामी बासला का? बास बास. आईला मी आईला भांडून आलो होतो, घर सोडून गेलतो माहितीये का? अल्ला अल्ला टेन्शन आलतं, पण तुम्हाला एवढं हसवलंय ना का ना भावा आईला तुझ्यावर, आणि तिलाही प्रेम करते. <laughs> आईला का खरं काय काय जोक मारतोय का? हा, तुला काय मस्करी करा मीच भेटलो का? हा स्वामी, नको टेन्शन घेऊ, येऊ दे. हा, येऊ दे तुझ्या बायकोला, एका क्षणात बघ सोडून जातीये. बस कर मस्करीला का? हा आला का तुझ्यावर प्रेम करणार आहे ह्या जगात तर अजून जन्मली नसेल बघ. हा, थोबाड बघ आरशात पहिलं. हॅलो, हा हॅलो, बोला.
हॅलो, ए हॅलो बाळू, अरे बाळू ऐक की, हे बघ तू कुठं जिथं असेल का नाही तिथं ये. हा, अरे तुझ्या आई लय रडते, अरे लय रडते रे, ऐक की, असं आईला सोडून जायचं नाही. अरे बिचारी बोलली असेल रागामध्ये बाळू. हा ऐक, हे हे, मी तुझ्या घरी कधीच येत नाही मी, ऐक तुला नकोय ना मी तुझ्या घरी यायला किंवा तुझ्या आई इकडं घरी यायला. मी तुझ्या वतीने, तुझ्या आईच्या वतीने मी माफी मागते. अरे त्या बिचारीचं बघ हालत बघ र, लय रडती. हा तिला हाय का तुझ्याशिवाय तर कोण मागं पुढं हाय का रं? हा अजून एखादं पोरगा असतं तर गेली असती त्या पोराच्या घरी, किंवा पोरगी असती तर पोरीच्या घरी गेली असती. कुठं जायचं सांग ना. हा अरे तिला एवढं मोठं दुःख हाय, कुणाला सांगायचं र बाळू, कुणाला सांगायचं? आणि तू कुशाला घर सोडून जातोय. अरे नको र नको र असं करू बाळू, वापस ये बाबा.
<laughs> तारा मावशी, तारा मावशी, तुम्हाला लय आयुष्य आहे तारा मावशी. हा तारा मावशी, तुम्ही म्हणताय का नाही घरी ये म्हणून? ठीक आहे, घरी येतो मी. हा घरी येतो, जावा माझ्या घरी जावा आणि आईला सांगा मी येतोय घरी म्हणून. आणि हिथनं पुढं तुझ्या लेकराला असं बोलू नको असं सांग. हा हा, हिथनं पुढे आहे ना असं जर बोलली आणि मी जर घर सोडून गेलो तर मागं वळून बघणार नाही परत. पण तारा मावशी, तुम्ही काय करा, आरतीचं ताट तयार ठेवा तयार. हा अहो लवकरच आहे ना तुमच्या घरी आहे ना असं आनंदाची बातमी येतोय. हे बघा तारा मावशी, हा तुम्हाला तर येणार मी फोन करणारच होतो, पण तुम्ही फोन केला. <laughs> अहो आरतीचं ताट तयार ठेवा, हा आनंदाची बातमी घेऊनच येतोय आम्ही तिघजण येतोय बघा. हा आल्यावरच कळल.
आता र बाळू काय झालंय तुला, असं काय येड्यासारखं बोलायला लागलाय? हा अरे रागा वैताग सोडून गेलाय ना घर, आणि मग असं हसतोय हे कशामुळं? काय झालंय काय तुला? हे बघ ठीक आहे घरी ये, आणि कसला आनंदाची बातमी म्हणतोय ना आरती घेऊन ताट ओवाळायला म्हणजे. हे बघ बाळू मी तुला सांगितलं ना, अरे माझ्याकडून चुकलं असेल तर मी माफी मागते अरे, पण त्या म्हाताऱ्या माणसाचा असा हाल कर नको र. हा बिचारी माझ्यापाशी येऊन रडत बसली र. हा हे बघ बाळू मी तुला सांगू का, हे बघ हा मी माझ्या मोबाईलवरनं फोन लावलाय, पण हे बघ तुझी आई हिथंच आहे. हा मी तिला मग तुझी आई फोनसुद्धा लावत नव्हती, पण मी म्हणलं लाव बाय फोन, रडते र लय रडते बिचारी. ये बाबा तू माघारी, असं नको येड्यासारखा करू अरे. हा त्या तनायला आणायचं न आणायचं बघू पुढच्या पुढं, पण घरी तरी ये पाहिला.
बाळू, बाळू, मी इथंच आहे, एक यार लेकरा घरी. माझ्याकडून काय चुकलं असलं तर माफ कर. राग वैतागने बोलली मी, तुझ्या थोबाडीत लावली मी. अरे तुला वयाचं कळाना, मानाचं कळाना. त्या ताराबाईने किती तुझ्यासाठी काय काय केलंय सांग बरं. शेजार धर्म असतो बाळू, असं बोलत चालत नाही म्हणून सनी मला राग वैताग आला ना हाणला. अरे बाळू, मी तुला घरी ये लेकरा, घरी ये रे लेकरा, कोण आहे तुझ्याशिवाय मला सांग बरं. आ अरे हो काय ना, तू जर घर सोडून गेला का नाही तर अक्षरशः का नाही मी ना अक्षरशः मेलेच जमाय रे, मेलेच जमाय. कोण आहे बाळू मला तुझ्याशिवाय? काय करू सांग बरं. तू तरी कसा वागतोय? तू थोडासा शांत विचार कर जरा, थोडासा ना अर्धा तास एकटा बस कुठंतरी, शांत विचार कर. आईने कशामुळे मारलं, आई कशामुळे म्हणली घर सोडून जा लेकरा? नीट विचार कर रे बाबा. राग नसतो चांगला रे, राग लय वाईट असतो बाळा.
आई, आई, रडू नकोस तू. मला माहिती आहे तू माझ्यावर लय जीव टाकती, पण काय माहिती आहे का, ही जी शेजारची बाई ताराबाई म्हणणारी आलीच ना आपल्या घरी. हा, पण काय टेन्शन नाही. हा, मी आनंदाची बातमी घेऊनच येतोय. हा, हे बघ कसं असतं माहिती आहे का आई, मला आहे ना, मला माहिती आहे ही शेजार पाजार ही तू ताराबाईमुळे मला घराबाहेर काढलं का नाही, शेवटी पोरगच असतं, तुला लक्षात ठेव, कोण कुणाचं नसतंय. ठीक आहे, येतोय घरी. जर आई परत जर मला काय बोलली तर ही शेवटची संधी बघ तुला, परत अजिबात नाही, विचार करून बोल. हा, त्याच्यामुळे परत आहे ना, बरं ठीक आहे, जाऊ दे, ठेवतो मी. हा, येतोय मी, येतोय. आणि हा, त्या सांग तुझ्या मैत्रिणीला ताराबाईला, आरतीचं ताट बघा पोराने लय पराक्रम गाजवलाय म्हणावं. हा, येतोय आम्ही.
बाळूची आई, रडू नकोस तू. बाळू का नाही वेगळाच दिसला बाई मला बोलताना ही, आणि आरतीचं ताटण हिन म्हणतो या. बाळूनी म्हणजे तनयाला घेऊन आलाय का अजून दुसरंच कुठलं तिसरंच लग्न केलं या? हा, पण बाळू तर मला म्हणला की ताराबाई तुम्ही आरतीचं ताट हे करा म्हणून. सोमाने तर नाही ना काय केलं? मला तर काहीच कळत नाही बाई आजकालच्या पोरांचं, कधी काय धक्का देतील आई बाप्पाला आणि वरी पोचवतील, सांगताच येत नाही बाया. पण जाऊ दे, आल्यानंतरच कळल.
अगं नाही ग ताराबाई, तसं काय नाही. बाळू आहे ना असं जरा डोकं फिरल्यासारखंच वागतोय. आता बघ ना, अचानकच शोक आता रागा वैतागत गेलाय का नाही, आणि मोठ्याने हसतोय राक्षस असल्यासारखं. ते अगं यायला लागल्यासारखं काय, मला तर वाटतंय त्याला दवाखान्यातच न्यावं असं वाटायला लागलंय बघ. आता मला कधी ना बोलणार पोरगं बोलतंय, त्या तनयावर एवढा जीव टाकणार, त्या तनयासाठी हा स्वतःचा जीव देणार, त्या तनयाला कशाला का आणायचंच नाही म्हणतोय. काय करायचं सांग बरं. अगं तसं काय नाही, आता तुला म्हणतोय की आरतीच ताट तयार कर. आता कसं डोक्यावर परिणाम झाल्याने वाटतंय का नाही पोरग? मला तर काहीच कळा नाही बाय. अगं ताराबाई, काहीच कळा नाही. बघू आता थोडी वेळ वाट बघू, येतो म्हणलाय ना तर बरं होईल बाई. इथनं पुढं नाही बाय बोलायची, कानाला खडा गाय बाय ताराबाई. नाही बोलायची कुणाला काय बाय, काय नाही बोलायची, जसं वागायचं तसं वाग बाया.
बाळूची आई, नाही नाही, बाळूला याड नाही लागलं, पण आता ते आल्यावरच कळल. नक्कीच काहीतरी हाय वाटतं.
हा, असं लागतं डिमांड, कळलं का? <laughs> स्वामी, तुझ्या आईचा फोन आला होता ताराबाईचा. हा, काय का तुझ्या आईला लाजच नाही का? तिला सांगितलं बरं का माझ्या घरी येऊ नको येऊ नको, पण बिनलाजीची लोक का नाही की ते सांगितलं तरी का नाही कुत्र्याचे शेपूट वाकडं ते वाकडंच बघ. हा, नळीत घाला नाही तर फुकारीत घाला नाही तर काही करा, वाकडं ते वाकडंच असते. हा, काय हरकत नाही. हा, तुझ्यासोबतच आता मी घर सोडून जाणार होतो, पण तुझ्यासोबतच घरी जातो. तुझ्या आईचं बघतो ना चेहऱ्यावरचं एक्सपिरियन्स कसं आहे काय आहे ते. हा हा, आणि आता कसं आहे, माझ्या आईला पण चांगली जाग जिरली. पोरगं घर सोडून गेल्यानंतर का नाही कसं वाटतंय कसं नाही. अरे मला आहे ना सगळी सगळी टारा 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 घाबरतात, कळलं का? त्यामुळे ना सगळ्यांना मी सगळ्यांना माझ्या तालावर नाचवतो. काय स्वामी? हा, आला का? थांब, तुला सुद्धा तू हे बघ स्वामी, तू म्हणलाय ना मी जसं बस म्हणन तसं बसणार, उठ म्हणन तसं उठणार, मी सुद्धा तुझ्या माझ्या तालावर तुला नाचवणार आहे. तुझी आई पण माझ्या तालावरच नाचली की. हा, मला म्हणली आत्ता नाही नाही म्हणली, बाळू घरी ये म्हणली, मी तुझ्या घरी येत नाही. आणि माझी आई तर काय सुधारणारच आहे, ती पोराची साईड घेणारच आहे. आणि स्वामी, तुला सांगतो शहाणा असेल तर, हा, ज्या पोरीसोबत बाईसोबत लग्न केले टिकवायचं असेल ना तर माझ्या हातापाया पडायचं आणि मी जे म्हणून ते करायचं. आलं का लक्षात? हा हा, आलं का लक्षात? हा. <laughs>
बाळू दादा, नको विचार करू, हं? कर्म चांगलं कर. शालिनीला हेच म्हणत होता ना, कर्म चांगलं कर. लका ती शालिनी चांगली वागायला लागली आणि तू शालिनीची जागा चालवायला लागला काय? हा.
हे बघ स्वामी, तुला शहाणा असेल तर सांगतोय, हा, तू तर तुझ्या आईची इज्जत घालवलीच आहे चोरून लग्न करून. हं? मला माहिती आहे तुझं लग्न जर जगासमोर आलं असतं तर पहिलं लग्न मोडलं असतं, हे तुला माहिती आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळं का नाही तू गपचूप लग्न केलं, कुणी मोडू नाही म्हणून सण, पण काय हरकत नाही, हे लग्न झालेले पण मोडतात, माहित आहे ना तुला? हा, त्यामुळे जास्त शहाणपणा नाही करायचा. हा, चल कपगुणाने सांगतो तुला मी. आणि मला जरा 10 एक हजार पाहिजे तर त्याची मदत कर जरा, कळलं का? नाही तर तुझी बायको जी आता झाली का नाही लग्न करून आली ना, तिला सगळं तुझी हकीकत सांगल शालिनीबद्दल, कळलं का?
का द्यायचं माझ्या नवऱ्याने पैसे तुम्हाला 10,000?
तनया, तू अचानक इकडं? हा, तू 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 कसं काय इकडं आली? हा, काय काय चाललंय काय तुझं? तू मला सांगितलं नाही तू येणार आहे म्हणून सनी. हा, मी आलो असतो तुला न्यायला. काय काय चाललंय काय तुझं बरं? चल चल घरी चल. हा, कसं आहे ते बाळ आहे ना पोटात, हा, असं उन्हात थांबायचं नाहीये. चल चल घरात चल. हा चल. काय खाल्लं का नाही काय तनया? तू सांगितलं नाही मी येणार आहे म्हणून.
अरे वा, तुम्हाला खरं बाई माणसाची लईच काळजी दिसते. पण तुम्हाला कोणी सांगितलं माझ्या पोटात बाळ आहे म्हणून? प्रेग्नेंट होती ना मी, इसरलीच. अरे अरे अरे, हा एक मिनिट, तुम्ही जरा बाजूला सरता का? हे दिसतंय का माझ्या डोक्याला काय बाशिंग आहे ना, गळ्यात काय हार आहे, हा, आणि ते समोर पण काय आहे त्यांच्या डोक्याला? हं? ते माझे मिस्टर आहेत, मी त्यांच्यासोबत लग्न केले. तुम्ही बाजूला सरसाल का? आम्हाला उशीर होते, मंदिरात गेले होते ना मी, माझे मिस्टरांना मी पुढे थांबा म्हणले होते. हा, सरा बाजूला. हं?
तनया, काय नाटकं लावले ते? हा, ती स्वाम्या, ती तुझा भाऊजी आहे. हा, भाऊजी म्हणजे ती भाऊजी बिजी कोण नाही, आपला नातेवाईक नाही. काय बोलती कळतंय ना तुला? हा, हे बघ, मला माहिती आहे तू तू माझ्यासाठी सरप्राईज दिलंय आलेलं. मला वाटतं आईने फोन केला असेल ना, आईची आणि माझी भांडणं झाली म्हणून सनी, आणि मी घर सोडून निघून चालू होतो ना, नवऱ्याच्या काळजी कुठे आली ना तू? हा, आणि हे हे सगळी नाटकं काय लावले ते? हा, ही स्वामीने ना दुसऱ्या बाईसोबत कुठल्या तरी लग्न केलंय, तुला माहित आहे का? या काळ्या स्वाम्याला कुठली पोरगी पण देणार नाहीत, ह्याची लायकीच नाही. शालिनी सोबत आणि ही किती किती बाया फिरवतो, किती पुरी फिरवतो माहिती आहे का? हा, आणि असल्या माणसाला कोण पोरगी देत असतंय बाई? हा, तू काय आडमोठे काय काय बोलतीय? चल घरी चल.
हो, मी तुम्हाला सांगितलं ना, ते माझे मिस्टर आहेत, मी त्यांच्यासोबत आता लग्न केलंय. हा, आणि काय हो तुम्ही, मी तुमच्यासोबत लग्न केलं होतं त्यावेळेस तर तुम्ही लय असं बोलत होतात ना, आमच्या घरी येऊन दारू बिरू पिलत ना सगळं. आता त्यावेळेस सगळं ज्यावेळेस दारू पिऊन तमाशा केला ना त्यावेळेस सगळं संपलं आपलं, सगळं जे काय नातं होतं त्यावेळेस खलास केलंय मी सगळं. नंतर ढुंकून नाही ना बघितलं. जो माणूस आईचं ऐक काय आईलाच बोलून सनी आईचं थोडंसं मनावर बोलणं घेऊन घर सोडून जातो. हा, आई बाहेर तिकडं पाठीमागं मिली जगली, आईचा न विचार करता, बायकोचा न विचार करता, बायको प्रेग्नेंट असताना तिचा पण न विचार करता त्या माणसाला काहीच नाही फरक पडत. हा, आणि तुम्हाला काय वाटलं मी तुमच्यासोबत राहील का? तुमचं माझं काही काही संबंध नाही, काही नातं नाही आहेत. हा, आणि हा 2-4 दिवसांनी सगळे ना ते डिवोर्स पेपर आहेत ना सगळे पाठवून दिलेले आहेत, येतील तुमच्या घरी. हं? आणि आता त्याच्यावर सह्या गपगुणाने करायच्या, कळलं का? त्या शालिनी ताईने केले आणि ती लय संसारामध्ये तिच्या सुखी आहे. तसं मी आता इथं लग्न केलं, हे माझे मिस्टर आहेत, समजलं? हा, ओ चला हो, आपल्याला उशीर होतोय. अहो चला चला लवकर, आपल्याला उशीर होतोय. हं?
हो हो, चल. बघ, मी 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 नाही जाऊन देणार, मी कुठेच जाऊन देणार नाही. हा, ए ए, ए स्वामी, डोक्या पडलाय का तू? हा, तुझ्या मारे तुझ्या सका ही तनया दिसते तुला, तनया तुझी वहिनीला का? तुझी वहिनी अक्कल आहे का, आहे का नाही? हा, तिच्या तिच्या पोटात माझं बाळ वाढतंय, तुला कळतंय का? तिच्या पोटात माझं माझं बाळ वाढतंय. हा, तू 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 काही डोक्यावर पडला का? दारू बिरू पिराय काय का तू भावा? हा तनया, ही हे बघ, हे बघ, ऐक, तू तू ह्याच्या ह्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. तू तुला फसवत बिसवत असेल बरं का. लग्न बिग्न केलं नसेल तर खोटं असं सांग, उगाच ही काय मजाक नाहीये, कळलं का? ही लग्न म्हणजे काय बाहुला बाहुलीचा खेळ नाही किंवा भाजीपाला नाही आता. नाही, अजिबात मी कुठं जाऊन देणार नाही, मी कुठं जाऊन देणारच नाही तुम्हाला. हा तनया, तू तू ह्यालाही कर, ह्याच्यापासून लांब राहा, लांब राहा ह्याच्यापासून.
अरे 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 बाळू दादा, हा तू तर आत्ता मला म्हणला होता ना तुझा आणि माझा काय संबंध नाही आहे. हा मग आता कसं काय? आणि हा तू तर लय मगाशी हसत होता ना हे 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 करून सनी. तुला किती वेळा सांगितलं हसू ठेवत जा, हसू ठेवत जा. तू तर मला म्हणला होता ना माझ्या चेहऱ्यावर लय हसू राहणार आहे, सतत हसूच राहणार आहे. कुठे गेलं हसू? हं? आला का का तुला तर आता अक्षरशः रडा यायला लागलं. हा बाजूला सर, माझी बायको आणि मी आहे. लग्न केलंय ना आम्ही. हं? सर आशीर्वाद घ्यायला जायचं या, आशीर्वाद जायचं घ्यायला माझ्या आईचं. चल हो बाजूला.
ए ए ए तनया, तुझ्या पाया पडतो स्वामी, स्वामी तुझ्या पाया पडतो का. हे बघ, हे बघ, तुम्ही तुम्ही म्हणत तसं मी करेल का. स्वामी, स्वामी, माझ्या बायकोला फसवू नको का. हे बघ स्वामी, माझ्याकडून चुकलं, माझ्याकडून चुकलं का मी जे काय बोललो ते. ए, तनया, तनया, ऐक तू, ऐक तनया, विषय सोड इथं सगळं. खोटं आहे समज, हे खोटं खोटं सांग मला, खोटं आहे म्हणून लग्न नाही केलं सांगलं का. तनया, तनया, जाऊ नको तू.
अहो चला ना, हे माणूस उगाच रडत बसलाय. हा, आपला आनंदाचा दिवस आहे ना, आनंदाच्या दिवसा दिवशी आहे ना हे असल्या लोकांचं ऐकायचं नसते. चला लवकर, हं? आईंचा आशीर्वाद घ्यायचा आपल्याला आणि नव्या आपलं ना आयुष्य नव्याने सुरुवात करायची आहे. हं? मी आज लय खुश आहे बघा, चला.
ए तनया, तनया, आयला का तनया, आयला का बाळू, काय झालं हे? हा, स्वामीने माझीच बायको आईच्या गावात ह्याच्या सका. तनया, तनया, काय डोक्या पडली का का? हा लका, स्वप्न विप्न तर नाही नाही काय काय झालं काय लका हे? असं कसं काय झालं लका?